नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. Thank you so much मंडळी. मी तुम्हाला सांगू नाही शकत की मला आता काय वाटतं आहे आणि खरंच रोज मी नवीन जन्म घेत असते असं मला वाटतं, कारण खूप चॅलेंजेस आहेत, खूप मी डेली चॅलेंजेस फेस करते माझ्या चॅनलसाठी आणि कसं करून मी आज इथपर्यंत पोचली आहे. काही लोकं जे नतद्रष्ट लोकं आजही म्हणतात की हे काय आहे, काय तुझं सक्सेस आहे, काय तुझं हे आहे, ह्याच्यामध्ये पाच हजार म्हणजे तू लाखात पाहिजे होतीस, एवढं जर तुझं चांगलं कंटेंट होतं, एवढंच जर दम होता तुझ्या कंटेंटमध्ये वगैरे. पण माझं त्यांना एकच सांगणं आहे या अशा फालतू लोकांना की तुम्हाला नाही समजणार हो. अशा विकत घेणाऱ्या आणि विकाऊ लोकांना ह्या गोष्टी नाही समजणार. पाच हजाराची किंमत तुम क्या जानो बिकाऊ आंटी. प्रत्येक दिवशी मी माझ्या चॅनलसाठी नवीन चॅलेंज फेस करते. प्रत्येक दिवस हा माझ्यासाठी एक नवीन चॅलेंज घेऊन उभा राहतो. प्रत्येक दिवशी मी काही ना काहीतरी झगडत असते की माझं हे चॅनल मी स्वकष्टाने आणि स्वतःच्या हिमतीवर उभं केलं आहे, त्यामुळे कोणीही यावे आणि असं टपली मारून जावे हे इतकं सोपं नाही आहे. तुमच्या इतकं तर नाहीच नाही, तुमच्या इतकं सोपं तर नाहीच नाही. तुमचं काय आहे, सकाळी उठायचं, ढीगभर मेकअप थापायचा, तेल ओतायचं थोबाडावर आणि मग कॅमेरासमोर काहीतरी आपल्या घरातली कामं आटपत बसायची, दोन चार प्रमोशनचे प्रॉडक्ट दाखवायचे आणि बस लोकांना उल्लू बनवायचं. इतकं सोपं नाही आहे. आम्हाला ना ह्युमर क्रिएट करायचा असतो. जे तुम्ही जे फालतू तुमचं जे कंटेंट आहे ना त्याला इंटरेस्टिंग आम्ही बनवतो, त्याच्यावर जे रिॲक्शन देतो ते रिॲक्शन कसं इंटरेस्टिंग असेल, कशा त्या बोर तुमच्या त्या फालतू कंटेंटवर चार लोकं कसं विरंगुळा म्हणून घेतील, त्यांना कसं एन्जॉय करतील, कसं हसतील, त्याची रिस्पॉन्सिबिलिटी आमच्यावर असते. आणि आम्ही ती हसत मुखाने आणि लोकांना कस कुठल्याही गोष्टीचा मागमूस न देता काय चाललं आहे, काय नाही चाललं आहे, कुठल्या फेजमधनं आम्ही जात आहोत, काय फेस केला आहे, आज कुठलं नवीन चॅलेंज आपल्या चॅनलच्या संदर्भात आज आपण फेस केलं आहे, हे न दाखवता तीच तितक्याच नव्या उमेदीने रोज येतो, रोज बोलतो. हे तुमच्यासारख्या फालतू क्रिएटरला कधीच समजणार नाही. खरं सांगायचं तर मंडळी, तुम्ही माझी स्ट्रेंथ आहात, तुम्ही माझी शक्ती आहात, तुम्ही आहात म्हणून मी आहे. तुम्ही इतके दिवस प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या प्रत्येक चॅनल रिलेटेड अप्स अँड डाऊन्समध्ये तुम्ही मला साथ दिली म्हणून मी आजवर इथे पोचली. जे माझे पाच हजार लोकं आहेत ते मला पाच हजारपैकी पाच आठ दहा बारा हजार व्ह्यूज देतात, त्यामुळे मी इथे सस्टेन करू शकले. तर हेही त्या लोकांनी हा रेशोही लक्षात घ्यावा. जरी माझे पाच हजार सबस्क्रायबर असले तरी व्ह्यूज बघा, आणि जरी तुमचे लाखात सबस्क्रायबर असले तरी तुमचे व्ह्यूज बघा आणि नंतर इथे बोलायला या. जास्ती शहाणपणा नाही करायचा, स्वतःच्या खिशात टाकायचं आणि फुटायचं इथून, चल ने. आणि म्हणूनच मी आज मला सगळ्यात पहिले जेव्हा मी बघितलं ना सकाळी जेव्हा यूट्यूबचा ते मेसेज आला की it's your channel's anniversary आणि happy birthday to Gossipgirl. खरंच गॉसिप गर्लचा जन्म आहे हा आणि प्रत्येक वेळेला मी परत परत नव्या नव्याने जन्मलेली आहे. ॲक्च्युली ऑक्टोबरमध्ये परत आपल्या चॅनलचा जन्म होतो, कारण म्हणजे पुनर्जन्म होतो, कारण स्ट्राईक पडलेली तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आणि नंतर आपलं चॅनल परत आलं. एकच म्हणते मी, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मेन मी, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मेन मी, बहरेन मी लहरेन मी हरवेन मी हरपेन मी, तरीही मला लाभेन मी, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मेन मी, फिरुनी नवे जन्मेन मी. Thank you so much मंडळी, I love you a lot. म्हणजे तुम्ही खरंच विचार नाही करू शकत, माझं तुमच्यावर खूप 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 प्रेम आहे. तर भेटूया उद्या. उद्या आपलं लाईव्ह आहे आणि खूप एक्सायटेड आहे मी. तर उद्या सगळ्यांनी बघूया, बहुतेक सात साडेसातच्या मध्ये आपण टाईम फिक्स करूया. मोस्टली त्याच टाईमला लोकांचे वोट आले आहेत, साडेसातचं जास्त प्रेफरन्स आहे. तर बघू आपण एखादा मधला टाईम फिक्स करू, ते मी लवकरच टाकते आपल्या कम्युनिटीवर. आणि आजच्या पॉडकास्टला चला आता सुरुवात करूया. आज ॲक्च्युली ना मी ते आपलं मी तुम्हाला म्हणाली होती ना पार्ट टू आणणार होती बचनावर, पण मग म्हटलं की आज आपल्या चॅनलची ॲनिव्हर्सरी आहे. मला ॲक्च्युली ते लक्षातच नव्हतं, मला खरंच माहिती नव्हतं. सकाळी मेसेज बघितला तेव्हा मला लक्षात आलं. इनफॅक्ट दुपारी बघितला मी, सकाळी नाही दुपारी बघितला तेव्हा लक्षात आलं.
तर मग म्हटलं की नको, क-, कशाला आता ना असल्या लोकांबद्दल बोलून आजचा दिवस आपण खराब करावा, तर आपण काहीतरी वेगळं बोलूया, वेगळ्या टॉपिकवर बोलूया. तर लास्ट टाईम जेव्हा मी बचनावरती पॉडकास्ट बनवलं होतं ना, तेव्हा मी एका टॉपिकचा उल्लेख केला होता आणि मी बोलली होती की मला एका विशिष्ट टॉपिकवरती बोलायचं आहे. तर तो टॉपिक मी आज घेणार आहे. बचनाचा आपण उद्या परवामध्ये पॉडकास्ट करू. मला ना यूट्यूबवर जे अंधश्रद्धा आजकाल जे पोचवत आहेत, हे कर्मकांड, कर्म कर्म हे जे म्हणतायत, ह्याबद्दल थोडंसं बऱ्याच दिवसापासनं मला बोलायचं होतं. आणि back to back back to back मी ह्या ही जी धुणी भांडी संघटना आहे ह्यांच्या तोंडून हे हल्ली मी सातत्याने ऐकते आहे. आज एक बोलला, एकतर ह्या धुणी भांडी संघटनेची जी अध्यक्ष आहे तिने या गोष्टीला सुरुवात केली. म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, कर्मावाली काकू येडीबाई, हां, तर तिने सुरुवात केली आणि नंतर हळूहळू ना ह्याची लागण झाली अक्षरशः. म्हणजे काय वाटेल त्या गोष्टींना हे लोक कर्माशी कनेक्ट करायला लागला. आणि एक व्यक्ती अशी होती की जिच्याबद्दल म्हणजे मला थोडं अजूनही मी तिला थो ह्यांच्यापेक्षा तरी बऱ्यापैकी बरी समजते, ती आहे बंजिता. बंजिताला मी समजत होती की चला ती इतकी हे नाही आहे, म्हणजे नाहीच आहे ती, म्हणजे ह्यांच्या इतकी नीच वृत्तीची ती नाही आहे. आपल्या कामाशी काम, प्युअर प्रोफेशनल, व्यवस्थित आहे, बऱ्यापैकी व्यवस्थित आहे. आणि ती धुणी भांडी व्यतिरिक्त बरीच कामं करते. कधी कधी वाटतं की नाही, तिने म्हणजे बऱ्यापैकी तिचं चॅनल ग्रो केलं, कॉन्टॅक्ट्स वापरून, बऱ्याचशा गोष्टी करून तिने चॅनलाइज केलं प्रॉपर. पण परवाच एक व्हिडिओ तिचा निदर्शनास आला आणि त्यातल्या काही गोष्टी मला पटल्या नाहीत. म्हणजे ठीक आहे, तू जे काही सांगितलंस ते अलर्ट तुला लोकांना करायचं होतं, ती इन्फॉर्मेशन तुला लोकांपर्यंत द्यायची होती, तिथपर्यंत ठीक आहे, अग्री. ते दहा मिनटाचंच होतं आणि मला असं वाटतं की ते तितकंच इम्पॉर्टंट होतं. बाकी तर तू म्हणजे तो तीस बत्तीस मिनटाचा व्लॉग बनवण्याचं काही कारणच नव्हतं, काही जरूरतच नव्हती. तू फालतूचं बडबडत होतीस बाकीच्या पूर्ण व्हिडिओमध्ये. आणि अक्षरशः ते स्पष्ट दिसत होतं तुझ्या बाजूला जी कोण तुझी मैत्रीण कोण बसली होती तिच्या चेहऱ्यावर, कारण जेव्हा जेव्हा तू स्टॉप होत होती तेव्हा तेव्हा ती ॲक्च्युली प्रॉपर इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत होती जी तुझ्याकडनं एक्सपेक्टेड होतं, जी प्रोव्हाइड तू करायला पाहिजे होती. साधं तुला फायर एक्सटिंग्विशरला फायर एक्सटिंग्विशर म्हणतात ही माहितीही न घेता तू बसली होतीस. म्हणजे रँडमली तू अशीच बसली होतीस, आता काहीतरी माझा जो माझ्याबरोबर जे काही घडलं आहे ते मला शेअर करायचं आहे, मी असंच बसते आणि बोलते. म्हणजे ह्या बाईला तो वर्डही आठवत नव्हता. अक्षरशः सिलेंडर काय ते असतं ते, मॉप, वायपर, बाथरूममधला वायपर, त्याला पण काठी काठी म्हणत होती, तिला ते वायपर हा शब्दही क्लिक होत नव्हता. म्हणजे तुम्ही काहीही तयारी न करता बसता.
काहीही विचार न करता बसता, इनफॅक्ट तुझ्याबरोबर जी व्यक्ती बसली होती मला असं वाटतं की ती जास्त जेन्युइन होती, ती जास्त व्यवस्थित होती, ती जास्त ॲप्ट होती तो प्रसंग नरेट करण्यासाठी. आणि तू अशी एक व्यक्ती आहेस की तू वाटतं ऑडियन्सला ग्रांटेडच धरलेस की मी काहीही बसेन आणि बोलेन आणि बकवास करेन आणि लोकं काय ऐकतील, आणि तसंच झालं. बरोबर हेरलेस तू तुझ्या ऑडियन्सला, त्यांची मेंटॅलिटी तू बरोबर ओळखून आहेस. त्याच्यामुळे तुला माहिती होतं मी काहीही बकवास केली ना, मी माझा एक वॉच टाईम कंप्लीट करेन मस्तपैकी लाँग व्हिडिओ बनवून, आणि त्यामध्ये तू मेन इन्फ इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करायचं सोडून भलतीकडेच गेलीस. आणि मला असं वाटतं कुठेतरी ते अंधश्रद्धेला खतपाणी होतं, अंधश्रद्धाला तर होतच होतं, प्लस मला त्याबद्दल थोडं डिटेलमध्ये इथे सांगावं असं वाटतं की हे लोकं जे म्हणतात, आता ही म्हणाली की मी विचारलं देवाला, मी विचारलं स्वामींना की स्वामी मी असं काय चुकले, मी असं काय केलं की माझ्याबरोबर हे असं घडलं, मी कधी कोणाबद्दल वाईट विचार केला नाही, कधी मनातही आणला नाही, मी एकदम प्युअर सोल आहे, मी कधीच कोणाबद्दल कधीच काही बोलली पण नाही, वाईट चिंतलं पण नाही, मनात पण माझ्या कधी येत नाही, आणि असं कसं केलं तुम्ही स्वामी माझ्याबरोबर, माझी काय चूक झाली सांगा मला, सांगा. हे काय होतं म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे मला एकच कळत नाही. त्या दिवशी पण मावसाबाईंनी सांगितलं होतं की मी ताटावर रडले, मला इतकं ट्रोल करतात, मला इतकं वाईट बोलतात, मला इतकं हे करतात की मी स्वामींना विचारलं की स्वामी तुम्ही असं का करताय माझ्याबरोबर, मी काय चुकले, मी कुठे चुकले, माझे कर्म इतके चांगले आहेत पण माझ्याबरोबर का कर्म कर्माचा गेम खेळते. आणि तिसरी आपली बचना मॅडम, ती पण त्या दिवशी तिला रेप विक्टीमचं बोलायला सांगितलं तेव्हा तिने भलतंच प्रवचन चालू केलं, कारण तिला तेवढीच ती एक रटाळ कॅसेट वाजवता येते की तुम्ही तुमचे संबंध इतरांशी चांगले ठेवा, तुम्ही तुमचं कर्म चांगलं करा, तुम्ही चांगलं वागा. आम्ही नेहमीच म्हणतो की लिव्ह अँड लाफ आणि लिव्ह टू the fullest, आणि कोणाबद्दल वाईट बोलू नका, वाईट विचार करू नका, कोणाला हर्ट करू नका, आयुष्य हे एकदाच मिळतं. हे सगळं तिने बकवास स्टार्ट केली. तर मला ह्या तिघींनाही आणि ह्यांच्यासारख्या अनेक जे ह्या गोष्टीला खतपाणी घालतायत आणि जे हा प्रश्न स्वामींना करतायत फॉर व्हेरियस रिझन की आमच्याबरोबर असं का झालं, हिच्याबरोबर आग का लागली, हिला लोकं असं का बोलतात, आणि त्या रेप विक्टीमचं काय जे काही घडलं ते घडलं, त्या त्या गोष्टींवर माझं असं म्हणणं आहे की बाबांनो, मला फक्त एकाच आणि एका प्रश्नाचं उत्तर द्या. जेव्हा सहा महिन्याच्या बाळाबरोबर अशा गोष्टी घडतात तेव्हा त्या बाळाचं काय कर्म असतो, काय केलं असतं त्याने की त्याच्याबरोबर अशा गोष्टी घडतात किंवा कोण कोणाचा मृत्यू होतो, बॉम्बस्फोटमध्ये मृत्यू होतो, तर त्या त्यातले सगळेच जी माणसं असतील जी अतिरेकी हल्ल्यामध्ये निधन पावली आहेत किंवा ज्यांच्यावरती असा प्रसंग ओढावला आहे ते सगळेच म्हणजे बेकार कर्मवाले होते, त्यांची कर्म चांगली नव्हती म्हणून त्यांच्याबरोबर असं झालं. ते तर गेले ना, मग आता त्यांनी कुठे विचारायचा जाब देवाला, तर वर विचारणार जाऊन. काय बोलता तुम्ही? तुम्हा बायकांना देवाने तोंड दिलंय, चार लोक काय म्हणाले की ताई तुम्ही आमचे इन्फ्लुएन्सर आहात, तुम्ही तर चढल्याच एकदम, काय वाटेल ते तोंडाला येईल ते बडबडायला लागलात, जास्ती शहाण्या समजायला लागलात स्वतःला. बचने, तू म्हणतेस की असं झालं तर तसं झालं तर आपण असं आपली कर्म चांगली ठेवली पाहिजेत. मग तुला काय म्हणायचं आहे की ते जे रेप झाला तुमच्या इथे, ते जे प्रकरण घडलं उरण गावामध्ये, तर त्या मुलीचे कर्म चांगले नव्हते म्हणून तिच्याबरोबर असं झालं, म्हणजे ती वाईट होती, तिने काहीतरी वाईट केलेलं म्हणून असं झालं. ग कर्म कोणाची चांगली कोणाची वाईट, कोण चूक कोण बरोबर हे ठरवणारे तुम्ही कोण? कोण तुम्ही? हां, मी तुम्हाला एक कमेंट दाखवते मंडळी, तुम्ही ही कमेंट बघा. आणि अशाच प्रकारची कमेंट मावशीला पण आधी एकदा आली होती आणि ही आता दुसरी बंजिताला आली आहे, ती मावशीला आली होती. म्हणजे काय म्हणावं, म्हणजे भक्त ना, बाप रे, हॉरिबल. म्हणजे मला असं वाटतं आता देवाने रिटायरमेंटच घ्यावी. देवाने बाबा देवा तुझा माणसंच सगळा आता संसार सांभाळतील, तुझी गरज नाही आता राहिली. ह्याच्या आधी पण एकीने मावशीला कमेंट केली होती, ज्याच्यामध्ये मी ती कमेंट लावली होती, तुम्ही बघितली होती, ज्याच्यामध्ये लिहिलं होतं की मी तुला तुझ्यामध्येच स्वामींना बघते, तुझ्यामध्ये मला स्वामी दिसतात, त्याच्यामुळे तू म्हणशील तर माझं काम होईल, तू म्हणशील तर तू एकदा प्रार्थना कर, तुझ्या रूपाने मा मला स्वामी लाभलेत. काय म्हणावं यांना? आणि हे ह्या गोष्टी एक्सेप्ट पण करतात, असं ह्यांना कुठे बोलावंसं पण वाटत नाही की बाबा नाही असं नका बोलू, आम्ही काही देवबीव नाही आहोत, आम्ही साधी माणसं आहोत. नाही, ह्या उलट हे लोक रिप्लाय करतात की नाही thank you so much, तुम्ही आम आम्हाला एवढा मान सन्मान दिलात आणि त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत आणि खरंच मी चांगलं काम करत राहीन, बरोबरच आहे तुमचं म्हणणं, चांगल्या व्यक्तींबरोबर नेहमी चांगलंच होतं. अरे बाबा काय म्हणजे तुम्ही ते बोलले आणि तुम्ही एक्सेप्ट पण करता आणि एका बाजूने तुम्ही देवाला जाब विचारता. कशाला मग देवाला तेवढं महत्त्व देण्याचं नाटक करता? तुम्हीच देव आहात ना, तुम्ही परमेश्वर आहात, हं? अपनिच भगवान है, किसी की जरूरत ही नहीं है. तर मग कशाला पाहिजे कोणाची गरज? कोण देव आणि काय, कशाला काय जाब बीब विचारता? रे माफ करा त्या स्वामींना. त्या स्वामींनी हात टेकले तुमच्या पुढे आणि ना त्यांनी सरेंडर केलं. ते नाही, हे तुमच्या पाठीशी पण नाहीत आणि तुमच्या बरोबर पण नाहीत. विसरून जा, हे तुम्ही भ्रमात आहात. कारण तुम्ही त्यांच्या नावाचा इतका गैरवापर केला आहे स्वतःच्या फायद्यासाठी की ही आता रागवले ते तुमच्यावर. आणि प्रत्येक वेळेला माणूस कर्म कुठले कुठलीही व्यक्ती विचार करून नाही करत. त्या व्यक्तीलाही माहिती नसतं की आपलं हे कर्म बरोबर आहे की चुकीचं आहे, आपण जे वागतोय ते बरोबर आहे की चुकीचं आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक व्यक्तीला असंच वाटतं, तिच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ती बरोबरच असते. आता मला वाटतं की मी बरोबरच करते, पण तुम्हाला नाही वाटत ना मी बरोबर करते. माझा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा आहे, तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा आहे. तुम्हाला वाटतं की तुम्ही बरोबर करताय, तुम्ही तर काहीच करत नाही, तुम्ही फक्त धुणी भांडी दाखवताय लोकांना आणि चार प्रॉडक्ट विकत घ्यायला लावताय आणि दाखवताय, ॲड करताय. पण मला वाटतं ना तुमचं वागणं चुकीचं आहे. मला नाही वाटत तुम्ही बरोबर करताय, जे वागताय ते लोकांना फसवतायत. मला असं वाटतं की तुम्ही लोकांची फसवणूक करताय. तर तुमच्या जागी तुम्ही बरोबर आहात, माझ्या जागी मी बरोबर आहे. मग कोणी ठरवायचं की चूक का बरोबर? नोईंगली अननोईंगली आपल्या हातून चुका होत असतात. चांगली कामं पण होत असतात, वाईट कामं पण होत असतात. कोण कधी कुठल्या गोष्टीने हर्ट होईल तुम्हाला माहिती नाही आहे. तुम्ही नाही उद्देशाने कुठल्या उद्देशाने कोणाला हर्ट केलं, पण झाला ना समोरचा हर्ट, काय करणार मग तुम्ही? झालं तुमचं रेकॉर्ड, झालं कर्म. मला राहून राहून ह्या गोष्टीचा विचार पडतो, जे लहान लहान बाळं असतात, जे व्हेरियस रिझनने ज्यांचं मृत्यू होतो, म्हणजे कोणाचा अपघातात होतो, कोणाचा कुठल्या बॉम्बस्फोटमध्ये होतो, कोणाचा कुठल्या अटॅकमध्ये होतो. लहान लहान मुलांना पण हे विकृत लोकं सोडत नाहीत, ते त्यांच्यामुळे काही घटना घडतात. मग त्यांनी काय पाप केलंय? सगळं सोडा, त्यांनी काय पाप केलंय, त्यांचे कुठले कर्म, ते त्याचं उत्तर द्या मला आधी, आणि नंतर या कर्मा फर्माच्या गोष्टी करा. आणि आता तुम्ही जर म्हणालात ना की त्यांचे पूर्वजन्मीचे कर्म असतील, तर मग तुमचे पण पूर्वजन्मीचे काय कर्म आहेत ना ते तुम्हाला नाही माहिती. त्याच्यामुळे स्वामींना जाब विचारणं बंद करा. आली या भोगासी असावे सादर. आणि राहिली गोष्ट त्या बंजिताची, खरंच ग बाई, उगाचच एवढा ना पकवायची काही गरज नव्हती. दहा मिनिटात तुझी मेन इन्फॉर्मेशन देऊन झाली असती. आणि तुला ना त्या फायर ब्रिगेडवाल्यांनी बरोबर केलं, तुला बरोबर सांगितलं. आली मोठी फुकटी दाखवणार होती त्यांना. त्यांना मी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यांना सांगितलं की तुम्हीच सांगा बसून आणि मी कमवते.
ते बरोबर ओळखून येत तुमच्यासारख्याच्यांना. आणि अजून एक्स्ट्रा इफेक्ट द्यायला ना अगदी मागून बॅकग्राऊंड म्युझिक, सॅड बीड म्युझिक लावून बिवून एकदम बाईंनी व्हिडिओ बनवला. तेवढं बरं सुचलं एवढ्या सगळ्या झमेल्यामध्ये, एवढ्या सदम्यात गेल्यात. आणि अजून एक गोष्ट, शहाण्याने ना शहाण्याने ह्या यूट्यूबर्सना ना आपला फ्लॅट बाबा भाड्याने देऊ नका. झाले तुमचं तिथे काय जरासं खट्टू झालं ना, त्यांचं नख जरी असं तुटलं ना, ते सोकॉल्ड मॅनिक्युअर केलेलं नख पण असं निघालं ना बाहेर नेल्स, तरी तुमच्यावर आळ ठोकतील. तुमच्या घरामुळेच माझं नख तुटतं म्हणतील. बाबा यांचा काही भरोसा नाही. अशी बदनामी करतील ना की तुम्हाला कुठेच म्हणजे परत तो फ्लॅट कोणी घ्यायला येणार नाही, दहा वेळा विचार करेल. तर ह्यांच्याबरोबर आहे ना गुडफेथमध्ये ना कधीच कुठल्याही आपल्या पर्सनल गोष्टीचं किंवा घराचं, गाडीचं असं डील ह्यांच्याबरोबर करू नका. सगळं खापर फोडतील कुठल्याही गोष्टीचं त्याच्यावर. आता मला या घरातनं निगेटिव्ह वाईब्सच येत आहेत, ह्या घरात काय भूताटकीच आहे, ह्या घरा घरात तर डोकंच दुखायला लागलं, माझा मुलगा कधी नाही तो आजारी पडला, झमरा छुक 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 छुक. जसं काय त्या बिल्डिंगमध्ये कोण दुसरं राहतच नाही, त्यांना तर काय म्हणजे हेच नाही, पण ह्यांना मात्र त्या झुकझुकच्या आवाजाने एकदम हे झालं, त्रास झाला. ते आधी क ऐकलाच नव्हता, घेताना काय विचार नाही केला आणि अचानकच ते झुकझुक कळलं त्यांना आणि ते सगळे मेंटल झाले. ऑलरेडी मेंटल असलेली फॅमिली आणि मेंटल झाली, पण नाव कोणावर? घरावर ढकलून दिलं. तशीच ही आता मला सगळीकडे आगीचेच लोळ दिसतात, आता मला भासच होतो, आता मला चांगलंच नाही वाटत, मी जातच नाही आतमध्ये, ही तीच लक्षणं आहे. हळूहळू त्या घरातनं कल्टी घ्यायची लक्षणं. अरे बाबांनो, कुठल्याही घरात चांगल्या वाईट घटना घडतातच. आपल्या राहत्या घरात पण चांगल्या वाईट घटना घडतातच ना. का आपण नेहमीच हॅप्पी असतो, नेहमीच आपल्याबरोबर चांगलं होतं, नेहमीच आपल्याबरोबर वाईट होतं असं नाही ना. बॅलन्स असतो, कधी चांगले दिवस असतात, कधी वाईट दिवस असतो. म्हणून काय घर वाईट आहे? काय म्हणावं बाबा या लोकांना, विचित्र आहे. आणि हे तर आता मला ना स्वामींचा जो बाजार मांडलाय ना, ते माझ्या ना सहनशक्तीच्या पलीकडे गेलेलं आहे. मला सर्वांना फक्त एक आणि एकच सांगणं आहे की बाबा आमची कर्म आम्ही बघून घेऊ. जो तो आपल्या कर्माचा असतो आणि जो तो आपल्याकडनं जितकं चांगलं होईल तितकं चांगलंच करण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही कोणीतरी मोठे दीडशाणे बनून लोकांना शिकवणं बंद करा. तुमची कर्म आहेत ना स्वतःकडे ठेवायची आणि गप बसायचं, दुसऱ्यांना फालतूचं थ्रेटन करायचं नाही. आणि लोकांच्या आयुष्यात आहे ना तुमच्यापेक्षा भयंकर प्रॉब्लेम्स आहेत. लोकं दाखवत नसली तरी त्यांना खूप त्या कुठल्या कुठल्या कठीण प्रसंगातनं जात असतात किंवा गेलेही असतील. तर त्या लोकांचा जरा विचार करा. खूप सेन्सिटिव्ह इश्यूवर आपण बोलत आहोत, तर त्याला इतकं लाईटली घेऊन माझ्याबरोबर असं का झालं, ही मला असं का बोलली, मी काय वाईट केलं, हा खूपच फुटकळ प्रॉब्लेम आहे.
ह्या गोष्टीसाठी देवाला धरू नका. देव कुठेतरी मोठा प्रॉब्लेम सोडवण्यात बिझी होता असं समजून आपल्या प्रॉब्लेमकडे थोडं दुर्लक्ष झालं, पण जसं वेळ मिळाला तसं तुम्हाला त्या प्रॉब्लेममधनं बाहेर काढलं त्याने, जास्त काही झालं नाही. सोल्युशन हे प्रत्येकाकडे असतं, फक्त ते आपल्याला त्यावेळेला सुचलं पाहिजे to use that right thing at the right time. त्याचसाठी परमेश्वराने मनुष्य जातीचा निर्माण केला आहे, तर त्याच्यामुळे ते दिलंय ना ते वापरायचं जरा. प्रत्येक वेळेला ते न वापरताच देवाला दोष देऊन मोकळं नाही व्हायचं. आणि नेहमी हा विचार करायचा की आपल्यापेक्षाही भयानक खूप प्रॉब्लेम दुनियेमध्ये लोकं फेस करत आहेत, आपला प्रॉब्लेम तर काहीच नाही आहे, हा प्रॉब्लेम मीच चुटकीसरशी सॉल्व्ह करू शकते. देवा परमेश्वरा, ज्यांचे प्रॉब्लेम्स माझ्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहेत, खूप भयंकर आहेत, त्यांची सुटका कर, त्यांना मदत कर, माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला मी समर्थ आहे. Thank you परमेश्वरा की मला तू हा जन्म दिलास, मला माझे प्रॉब्लेम्स सॉल्व स्वतः सॉल्व करण्यासाठी शक्ती दिलीस. Thank you so much for that. मी तुझी आयुष्यभर ऋणी आहे. मूर्ख बाया आल्या मोठ्या इन्फ्लुएन्सर बनायला. ना एक खूप छान प्रार्थना होती, माझे पप्पा म्हणायचे ती प्रार्थना, तर मला मी आईला विचारेन जर तिने कुठे सांभाळून ठेवलं असेल किंवा तिला माहिती असेल तर मी नक्कीच ती तुमच्याबरोबर शेअर करेन. त्याच्यामध्ये ना एक लाईन मला आठवते, म्हणजे पूर्ण प्रार्थनाच ती अशी होती की देवा तू मला हे न नको देऊस असं मी नाही म्हणणार, पण ही गोष्ट सहन करण्याची मला ताकद दे, दुःख दे पण दुःख सहन करण्याची मला ताकद दे, किंवा संकट दे पण ते संकट निवारण्याची मला ताकद दे. अशी खूप छान प्रार्थना होती ती. ती मी कधी मिळाली तर तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल, थोडा वेगळा विषय होता. उद्या भेटूया आपल्या लाईव्हमध्ये. उद्या पॉडकास्ट नाही येणार, उद्या आपण डायरेक्टली लाईव्हमध्ये एकमेकांशी थेट गप्पा मारणार आहोत. तर भेटूया उद्या. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, love you all.